जय शिवराय मित्रांनो, मराठी youtube चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण ढोलकीच्या तालावर अशा प्रकारे एक सॉन्ग आहे जुने, या सॉन्गवर आपण आजची व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बीटमार्क पोर्ट लिंक आणि पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्याचा जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलचे नाव वरतीच किंवा पाहायला असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर फर्स्ट टाइम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा एकदम फ्री व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आजची व्हिडिओ प्रिय जर तुम्हाला हवं असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्रामवर सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्राम लिंक डिस्क्रिप्शन दिलेले आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, चॅनल फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे आहे, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि एडिटिंग शिकवलं जाते. प्रिव्हिडिओ पाहिल्यानंतर प्रिव्हिडिओ कसं वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है.
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो मी तुम्हाला बिटमार्क पोर्ट लिंक दिलेले आहे, त्यावर क्लिक करून ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे तुम्हाला सर्व बीट इथे पाहायला मिळून जात आहे. यामध्ये आपल्याला फोटो ॲड करायचे आहे. तर मित्रांनो, फोटो कसे ॲड करायचे हे तुम्हाला मी एकदा सांगून देतो. त्यासाठी आपल्या इथे खाली इथे प्लस ऑप्शन पाहायला मिळत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. पहिले स्टार्टला येऊन जायचे, त्यानंतर ते मीडियावर क्लिक करायचे आहे आणि ते ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. आणि ज्या फोटोमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोटो आपल्याला ते ओपन करायचे. तर ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे काही फोटो दिलेले पाहायला मिळून जातील. तर मित्रांनो, तुम्हाला जे फोटो ॲड करायचे असेल ते फोटो तुम्ही इथे ॲड करू शकता. तर पहिला हा जो फोटो इथे घेतलेला आहे, घेतल्यानंतर वरती प्लस ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करायचं आहे. तर फुल स्क्रीनमध्ये असेल तर वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पी शेअरवर क्लिक करायचे. त्यानंतर या तीरवर क्लिक करून पहिल्या बीटपर्यंत आल्यानंतर या ऑप्शन करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत मित्रांनो प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडिया क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉटवर फिल कॉम्पी शेअरवर क्लिक करायचं आहे. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर खाली मोर ट्रान्सफर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला सेट करायचा आहे. त्यानंतर या तीरवर क्लिक करून थोडे बॅग घेऊन या ऑप्शन करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व जे फोटो शेवटपर्यंत ॲड करत जायचे आहे. तर सर्व शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक फोटो इथे ॲड करावा लागणार आहे. ते फोटो कसा ॲड करायचा तुम्हाला ते मी सांगून देतो. पहिले हे जे फोटो आहे सर्व एकदा फुल स्क्रीनमध्ये ॲड करून घेतो शेवटपर्यंत. त्यानंतर समोरची एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो ॲड केल्यानंतर आपल्या इथे स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर इथे प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे. एक कोणताही फोटो आपल्याला घ्यायचा आहे जो तुमचा आवडीचा असेल किंवा मित्रांनो चांगला काढलेला असेल तो इथे घेऊन घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी कोणताही एक फोटो यामध्ये ॲड करून घेतो तुम्हाला समजण्यासाठी. बघा मित्रांनो, आपण हा फोटो इथे घेऊन घेऊया. बघा हा फोटो आहे, तर प्लसवर क्लिक करून आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर वर तीन डॉट फिल कॉम्बिनेशनवर क्लिक करायचं आहे. हा फोटो मित्रांनो आपल्याला डबल बीट मार्कपर्यंत इथे घेऊन घ्यायचा आहे. तर बघा समोर इथे तुम्हाला डबल बीट मार्क पाहायला दहा पॉईंट तीन सेकंदापर्यंत, तर इथपर्यंत आपल्याला इथे वाढून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे हा फुल स्क्रीनमध्ये इथे हा ॲड करून घ्यायचा आहे इथपर्यंत. तिथपर्यंत ॲड केल्यानंतर परत आपल्याला ते स्टार्टला यायचे, थोडे बॅक घ्यायचे, प्लसवर क्लिक करायचे, चौकोन सेप घ्यायचा आहे. वरती तीन डॉट क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिशन एरियावर क्लिक करायचे आहे. बॉर्डर शॅडो क्लिक करून स्ट्रोक अरेबल क्लिक करून याची लेंथ आपल्याला इथे म्हणजे व्हाईट कलर घ्यायचा आहे. पहिला लेंथ मित्रांनो आपल्याला इथे आठपर्यंत वाढून घ्यायचे आहे. आठपर्यंत वाढल्यानंतर थोडं बॅक घ्यायचे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, हे तीन नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि ब्लॅक कलर आपल्या खालच्या साईडला घ्यायचा आहे आणि व्हाईट कलर वरच्या साईडला इथे घ्यायचा आहे. अशा प्रकारे ते घेतल्यानंतर जो व्हाईट कलर आहे ते पूर्ण आपल्याला ऑप्शनवर क्लिक करून पूर्ण इरेज करायचा आहे आणि वरती बरोबर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर पूर्ण व्हिडिओची शेवटी यायचे, थोडी बॅक घ्यायचे आहे, या ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे. मी तुम्हाला अशा प्रकारे एक इमोजी दिलेली आहे ती घ्यायची आहे. मोर ट्रान्सफर क्लिक करून इथे अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओचे शेवटी यायचे, थोडे बॅक घेऊन ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. परत इफेक्टवर क्लिक करायचे आहे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो आपल्याला मोर ट्रान्सफर क्लिक करायचे आहे आणि त्या आपल्याला प्लस साईज ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवर आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे. म्हणजे अशा प्रकारे हलताना तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर परत स्टार्टला येऊन जायचे, थोडे बॅक घ्यायचे आणि इथे आपल्याला प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोटोमध्ये तुम्ही स्वतःचा जो लोगो ठेवलेला असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तयार केलेला आहे, तुम्ही ते लगेच ॲड करून घेतो. बाकी अशा प्रकारे मी हा जो लोगो आहे तिथे तयार केलेला आहे. तर बघा प्लसवर क्लिक करून मी ते ॲड करतो. त्यानंतर मोर ट्रान्सफर करून झूमवर क्लिक करून साईज कमी करायची आहे, या ऑप्शन क्लिक करून कोणत्या ठिकाणी आपला लोगो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे, थोडे बॅग घेऊन या ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपण सर्व मटेरियल व्यवस्थित सेट केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचा राहिलेला आहे. तर आपण आपण लगेच आता सेक इफेक्ट ॲड करून घेऊया. त्यासाठी आपल्याला थोडे बॅग घ्यायचे आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सेक इफेक्टची प्रोजेक्ट लिंक पाहिजे म्हणून त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. जर तिथून इम्पोर्ट होत नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला सर्व मटेरियल मिळून जाईल आणि सेक इफेक्ट बिटमार्क सुद्धा तिथे मिळून जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला इथे सात फोटोला इफेक्ट दिलेला आहे. तर मित्रांनो हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे सर्व फोटोला. तर मित्रांनो कसं पेस्ट करायचं आहे हे मी तुम्हाला ते सांगून देतो. त्यासाठी आपल्याला करायचा हा जो पहिला फोटो पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, तीन डॉटवर कॉपी पेस्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅग घेऊन जायचे आहे. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो बिटमार्क म्हणून जायचे आहे आणि हा जो आपण जो मोठा फोटो इथे ॲड केलेला आहे त्या फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉटवर करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला ते पाहायला मिळून जाईल. त्यानंतर बॅग घ्यायचे आणि परत सेक इफेक्टमध्ये जायचे, दोन नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट तो कॉपी करायचा आहे, त्यावर क्लिक करून आपला जो इफेक्ट ते कॉपी केल्यानंतर परत बॅग यायचे आहे आणि बिटमार्क म्हणून जायचे आहे. त्यामध्ये गेल्यानंतर जो पहिला फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे बघा खाली पहिला फोटो पाहायला मिळतो, त्यावर क्लिक करायचं आहे. इफेक्ट क्लिक तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. याच्यासमोरचा एक फोटो सोडत आहे, परत त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. म्हणजे एक फोटो सोडून हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचा आहे या डबल बीट मार्कपर्यंत. तिथपर्यंत पेस्ट केल्यानंतर आपले ते बॅक घेऊन जायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि तीन नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट तो कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर परत मित्रांनो आपले ते बॅक यायचे आहे आणि परत बीटमार्कमध्ये जायचे आहे आणि आपण जो एक एक फोटो इथे सोडलेला आहे त्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा दोन नंबरच्या फोटो क्लिक करायचा आहे, इफेक्ट टाकून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचा आहे आणि चौथ्या नंबरच्या फोटोला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर इथून समोर मित्रांनो डबल बीट मार्कपर्यंत आपण जे जे फोटो सोडलेले आहेत तिथपर्यंत आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचं आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि चार नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. बघा हा जो चार नंबरचा फोटो आहे त्याचा इफेक्ट आपण इथे कॉपी केलेला आहे. तो कॉपी केल्यानंतर ते बॅक यायचे आहे, परत बीटमार्कमध्ये जायचे आहे आणि डबल बीटमार्कपर्यंत आपल्याला ते येऊन जायचे आहे. डबल बीटमार्कपर्यंत आल्यानंतर याच्यासमोर तुम्हाला जे लहान साईजचे दोन फोटो पाहायला मिळतात त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर बघा डबल बीटमार्कच्या समोरच्या फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्ट क्लिक होऊन तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. परत त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे आणि याच्यासमोर तीन नंबरचा जो फोटो ते सोडून द्यायचा आहे आणि परत हे लहान साईजचे दोन फोटो पाहायला मिळत आहे त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. ते म्हणजे बघा हे फोटो आहे याला पेस्ट केल्यानंतर परत याच्यासमोरचा एक फोटो सोडायचा आहे, परत त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे ह्या पाच फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर सर्वात शेवट यायचे आहे. शेवट आल्यानंतर शेवटचे तुम्हाला जे तीन फोटो पाहायला मिळत आहे त्या तीन फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा. बघा पहिला केलेला आहे ते शेवटच्या आणि मध मध्यमभागी जो आहे त्यालासुद्धा करून घ्यायचे. अशा प्रकारे या तीन फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला आता पाच नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट तो कॉपी करायचा आहे. तर बघा हा जो पाच नंबरचा फोटोचा इफेक्ट आहे मी ते कॉपी केलेला आहे. तो कॉपी केल्यानंतर बॅक घ्यायचे, परत बीटमार्कमध्ये जायचे आहे आणि आपल्या समोर यायचे डबल बीटमार्कपर्यंत. तिथपर्यंत आल्यानंतर आपण याच्या समोरच्या दोन फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला आहे. याच्या समोरचा हा जो फोटो आहे मधल्या सोडलेला त्यावर क्लिक करायचे, इफेक्ट करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचा आहे. परत याच्यासमोर हा जो लहान साईजचा फोटो पाहायला मिळेल त्यावर क्लिक करून हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि हा जो मोठा साईजचा फोटो पाहायला मिळेल याला सुद्धा हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे या तीन फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक घ्यायचं आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचं आहे आणि आता सहा नंबरचा जो फोटो आहे त्याचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. बघा हा आपण पाच नंबरचा केलेला होता तर सहा नंबरचा फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर बॅक यायचे आहे, परत मित्रांनो आपल्याला ते बीटमार्कमध्ये जायचे आहे. त्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला समोर यायचे, जे मोठ्या साईजच्या फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केला त्याच्या समोर यायचे आहे. त्याच्यासमोर आल्यानंतर हा याच्यासमोरचा जो फोटो पाहायला त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्ट करून तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. परत त्याच्यासमोरचा फोटो सोडायचा आहे आणि त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे परत त्याच्यासमोरचा फोटो सोडायचा आहे आणि परत त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एक फोटो सोडून हा इफेक्ट इथे शेवटपर्यंत पेस्ट करत जायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे, शेवटच्या फोटोचा इफेक्ट आपला कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक यायचे आहे, परत बीटमार्कमध्ये जायचे आहे आणि ते आपल्या समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर हा जो मोठ्या साईजचा तुम्हाला ते फोटो पाहायला जाईल, त्या मोठ्या साईजच्या फोटोपर्यंत आल्यानंतर याच्यासमोरच्या फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे, त्याच्यासमोरच्या फोटोला हाय इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत त्याच्यासमोरचा फोटो सोडायचा आहे आणि त्याच्यासमोरच्या फोटोला हाय इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे शेवटपर्यंत सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे जायचे, जे जे फोटो सोडले ते पर्यंत. आणि मित्रांनो हे सर्व जे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचं आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोर व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
कारण आपल्या चॅनल असेच बघा मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवीन एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री. व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.